नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये पर्स बनवून दाखवणार आहे. एक पॉकेटवाली मागे पण एकदा बनवलेली आहे. आता ही तिच्यापेक्षा खूप सोपी, तुम्हाला सहज जमेल. फक्त व्हिडिओ कुठे स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे बघा सुंदर आपली पर्स तयार झालेली आहे. चला आता झटपट आपण सुरुवात करू. सर्वात पहिले इथे बघा, हा ज्या वेळेस बघा मी ब्लाऊज शिवते, आपल्याकडे थोडाफार कपडा हा ब्लाऊजचा शिल्लक राहतो ना, तो घेतलेला आहे. लांबी घेतलेली आहे अकरा इंच, रुंदी घेतलेली आहे साडेआठ इंच. आता तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. छोटी बनवायची असेल तर थोडंसं छोटं माप घ्यायचं याच्यापेक्षा. आणि याला बघा मी कॅनव्हास लावून घेतलेला आहे. जी बाजू थोडीशी चमक असते ना कॅनव्हासला, ती बाजू कपड्याला चिपकते, थोडीशी त्याच्यावर इस्त्री फिरून घ्यायची. आता इथे बघा आपल्याला असा हा कपडा फोल्ड करायचा आहे. हे बघा, हे टोकं एकमेकावरती ठेवलेले आणि जी ओपन बाजू आहे ना तिथे आपल्याला थोडासा गोल राऊंड द्यायचा आहे, म्हणजे तिथे आपल्याला थोडंसं कट करायचं आहे. चॉकनी पहिले बघा मार्किंग करून घेतली. हे बघा अगदी नॉर्मल असं थोडंसं इथे गोलाई द्यायची आपल्याला. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्याच मापाचं अस्तर पण घ्यायचं आहे. आता इथे बघा मी ह्याच मापाचं अस्तर कटिंग करून घेतलेले, ते पण ब्लाऊजच्या पिसाच्या वरती ठेवलेले. आता आपल्याला इथे बघा मध्यभागी ना दोन इंच हा इथला कपडा सोडून द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तिथे शिलाई मारायची नाही. पूर्ण कडेला आपल्याला शिलाई मारायची अर्धा इंचाची. चला आता तुम्हाला मी मशीनवरती दाखवते. आता इथे ना आपल्याला काय करायचं आहे, हा कपडा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा कमी जास्त झाला नाही पाहिजे सर्व बाजूना. आता त्याच्यानंतर आहे ना आपण काय करू, इथे ना ज्या बाजूला कॅनव्हास आहे ना त्या बाजूला शिलाई मारायला सुरुवात करू, म्हणजे कारण का आपण ती बाजू आहे ना गोलाई राऊंड घेतलेला आहे. आणि इथे बघा मी रेड कलरनी थोडासा चॉकनी मार्किंग केली, तिथे आपल्याला शिवायचं नाही, ओपन ठेवायचं आहे. चला सुरुवात केलेली तुमच्या लक्षात येईल. हे बघा इथे आलेली थांबलेली आहे इथला, हे बघा सुई उचलून घेतली, त्याच्या पुढे ठेवलेली, बघू शकता. आता इथून आपल्याला सरळ यायचं आहे. आता त्याच्यानंतर पूर्ण बाजूला आपल्याला शिलाई कॅनव्हासवरती मारून घ्यायची. हे बघा खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर शिलाई कामाची आवड असेल तर तुम्ही पण असं काहीतरी शिकू शकता. आता मी ब्लाऊज शिवते, कधी माझ्याकडे ब्लाऊज शिवायला नसला ना मग मी ह्या असं काहीतरी बनवत असते आणि तुम्हाला पण मी शेअर करत असते, काही अवघड नाही जास्त. आता चला इथे बघा बाहेरचा जे अस्तरचा कपडा आहे ना तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे.
इथे बघा छोटे छोटे कट मारून घेतलेले. आता आपण जिथे ओपन बाजू ठेवली ती ना दोन इंच, हे बघा तो कपडा आहे ना तिथे शिलाई मारली नाही ना, तिथून आपल्याला हा कपडा आता बाहेर काढून घ्यायचा आहे आणि बाहेरचा कपडा आतमध्ये टर्न करायचा आहे. बघू शकता इथे बघा बाहेर काढून घेतलेला आहे. आता इथे मी स्केल घेतलेली आहे, पट्टीच्या साहाय्याने आपल्याला हे काने कोपरे आहे ना व्यवस्थित असे काढून घ्यायचे. हे बघा आता त्याच्यानंतर इथे आपला ओपन भाग होता तो आहे ना असा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचा आणि आपल्याला त्याच्यावरती तेवढी शिलाई मारून घ्यायची. चला आता मशीनवर दाखवते. आता इथे ना अस्तरचा आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला तो आतमध्ये पहिले अर्धा इंच फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. चला शिलाई मारून झालेली आहे, हे बघा. आता बघा त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा जी खालची बाजू आहे ना स्क्वेअरमध्ये आहे ना, हे बघा म्हणजे सरळ, तिथून आपल्याला वरच्या साईडला असं फोल्ड करायचं आहे. हे बघा आता इथे मी मोजून घेते. हे बघा असं फोल्ड करायचं आणि इथे मी आता चार इंच घेते. तुम्ही मो-, मोठी पर्स बनवायची असेल ना साडेचार घ्या, पाच घ्या, पण कपडा थोडा जास्त घ्यायचा. मग दोन्ही बाजूला चार चार इंचाला मार्किंग करून घेते. हे बघा आणि आपल्याला आता पूर्ण कडेला शिलाई मारून घ्यायची. चला मशीनवर दाखवते. हे बघा शिलाई मारायला सुरुवात केलेली आहे आता, बघू शकता. इथून पण मी खाली सरळ घेतलेली आहे, इथून पण आपल्याला सरळ घ्यायची आणि शिलाई घेताना बारीक शिलाई घ्यायची म्हणजे लवकर आपली शिलाई ओपन होत नाही. इकडे पण वरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. आता झालेली आहे. आता अजून छान असं छोटंसं त्याला आपण इथे लेस लावून घेऊ म्हणजे छान लुक येतं. हे बघा इथे आता सुरुवात करते लावायला.
आता तुमचा प्लेन कपडा असेल ना, साधा नॉर्मल, तर तुम्ही पूर्ण लावू शकता, पण मी इथे मी फक्त वरच्या साईडला लेस लावून घेणार आहे. जसं आपण वरती गोलाई असा आकार घेतला होता ना, तशीच आपल्याला लेस लावायची. कपडा आहे ना बाहेर नाही दिसला पाहिजे लेसच्या बाहेर, नाही तर मग आपली फिनिशिंग जाते. अगदी बाजारपेक्षा सुंदर आपण घरच्या घरी इथे पर्स बनवू शकतो. असंच मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन नवीन घेऊन येत जाईल. जास्त अवघड नाही, सोपंच आहे. हे बघा इथे पूर्ण मी लेस लावून घेतलेली आहे इथपर्यंत, आणि खूप समजून सांगण्याचा पण प्रयत्न करत असते मी. आता इथून बघा आपल्याला ह्या पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे वरचा भाग, बघू शकता. आता इथे आपण आहे ना बटन लावून घेऊ, याचा मध्य पहिले काढून घेऊ. हे बघा इथे मार्किंग करून घेते चॉकनी, आणि इथे पण आपल्याला मार्किंग करायची. थोडंसं आपल्याला इथे बघा हाताने प्रेस करायचं आहे, म्हणजे ही मार्किंग खाली येते. चला आता इथे बघा मी प्रेस बटन घेतलेलं आहे, जे आपण ब्लाऊजला लावतो ना ते घेतलेलं आहे. आता हे मी आहे ना असं सुईनाच लावून घेते. हे बघा शिवून घेते इथे. या पद्धतीने मी असं काहीतरी चला म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर करूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगत चला, आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करत चला. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे ना त्यांचे खरंच मनापासून खूप धन्यवाद. बघू शकता इथे बघा बटन मी लावून घेतलेलं आहे. हे बघा आपण जे काही घरी बनवतो ना त्याच्यामध्ये खूप सारा आनंद असतो, कारण का आपल्या आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं. हे बघा बघू शकता. आता याच्यामध्ये आरामात आहे ना पैसे बसू शकता. हे बघा मी माप वगैरे म्हणजे अंदाजेच तरी घेतलं तर हे बघा याच्यात मोबाईल पण बसतो बरोबर. बघू शकता सुंदर इथे आपली पर्स तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.